नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम, उर्वरित 75% आणि वैयक्तिक क्लेम म्हणजे संपूर्ण पीक विम्याचा वाटपाचा अपडेट तुम्हाला आता 25% पीक विमा मिळालेला आहे, मग तुम्हाला अजून 75% पीक विमा मिळणार का याची माहिती घेण्याचा प्रयत्न करून हा 75% पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार, कोण्या शेतकऱ्यांना मिळणार, तो कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार, राज्य सरकारने दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान पीक 2024 दिलंय का, या संदर्भातील संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पीक विम्याचं संपूर्ण अपडेट कळेल, 75%चंही कळेल, 25%चं कळेल आणि वैयक्तिक क्लेमचं सुद्धा कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आतापर्यंत 70 ते 75 लाख शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप झालेला आहे, ज्याच्यामध्ये उर्वरित त्या शेतकऱ्यांचा 25% अग्रिम आहे, त्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा आहे किंवा त्या शेतकऱ्यांचा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा मिड सीझनचा आहे, म्हणजे तो पीक विमा आहे. परंतु आता भरपूर शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झालेला आहे. जवळपास सर्वात जास्त आपण जर पाहिलं तर 25% अग्रिम नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा झालेला आहे. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की दादा आम्हाला 25% पीक विमा मिळाला आहे, मग आता आम्हाला उर्वरित 75% पीक विमा मिळणार का, तर त्याचं उत्तर आम्हाला सांगा. तर त्याचंच उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर पाहायला गेलं तर यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. यील्ड बेस म्हणजे ज्याला आपण म्हणतो त्यांचा उर्वरित 75% पीक विमा. आता काही शेतकऱ्यांनी शेवटी ज्यावेळेस पीक कापणी पीक काढणी असते त्यावेळेस त्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केले होते, त्याच्यामुळे त्या क्लेमचं कॅल्क्युलेशन आता पूर्ण झालेलं आहे. आता फक्त एकच काम बाकी आहे, विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आल्यावर हे उर्वरित 75% पीक विमा वाटप होणार आहे, अशी माहिती सध्याची नवीन अपडेट आहे. आणि आता काही शेतकऱ्यांना यील्ड बेसमध्ये झिरो दाखवत आहे, मग ते शेतकरी आम्हाला विचार की दादा आमचं यील्ड बेसमध्ये झिरो दाखवत आहे, मग आम्हाला 75% पीक विमा मिळणार का, तर तुम्हाला याचं उत्तर सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसमध्ये झिरो दाखवत आहे त्यांना 75% पीक विमा मंजूर झाला नाही, त्यांनी असं समजावे, त्यांना 0 रुपये रक्कम पीक विम्याची उर्वरित 75% मंजूर झाली असं समजावे. परंतु काही शेतकऱ्यांना जसं की बीड जिल्ह्यामध्ये, याचबरोबर अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, या सर्व जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर यील्ड बेसमध्ये काही 5,000, 10,000, 20,000, 25,000, जसं की लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यील्ड बेसचा पीक विमा मंजूर काही शेतकऱ्यांना झालेला आहे. तर तशा पद्धतीने तुमची जर रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला यील्ड बेसचा म्हणजे उर्वरित 75% पीक विमा मंजूर झालेला आहे असं तुम्हाला समजायचं आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातला बीड जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, या सर्व जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांना आपण जर पाहायला गेलं तर यील्ड बेसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केले होते. मग त्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा काही शेतकऱ्यांना 2000, काही शेतकऱ्यांना 4000, काही शेतकऱ्यांना 6000, 8000, 10,000 अशा पद्धतीचा पीक विमा त्यांना यील्ड बेसमध्ये दाखवत आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये ही अमाऊंट जमा झालेली नाहीये. त्यामुळे ही अमाऊंट आता कधी जमा होणार, तर ज्यावेळेस राज्य सरकारचं खरीप हंगाम 2024 राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं विमा कंपन्यांना वितरित होईल त्यावेळेस हे अनुदान विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होईल, असं एक नवीन अपडेट आहे आणि हेच अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर बुलढाणा असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्हा असेल, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर अहमदनगर असेल, या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विमा मिळणार आहे. आणि काही शेतकऱ्यांना आता काही शेतकरी मध्ये दादा आम्हाला एकही रुपया जमा झाला नाही, आम्हाला 25% वैयक्तिक क्लेमचा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा झाला नाही, तो कधी जमा होणार? तर तसं जर असेल तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुमचा जे काही सुरुवातीचा जो काही 25% वैयक्तिक असेल का अग्रिम असेल ते जर जमा झाले नसेल तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये तो तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. परंतु 75% तुमचा जर पीक विमा मंजूर झालेला असेल, रक्कम जर दाखवत असेल यील्ड बेसमध्ये, तर ती रक्कम राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना मिळाल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि लवकरच आता राज्य सरकारच्या माध्यमातून आता हे विमा कंपन्यांना दुसऱ्या टप्प्यातलं राज्य हिस्सा अनुदान दिलं जाईल आणि यावर्षी खरीप हंगाम 2025 साठी जी काही नवीन पीक विमा योजना आहे ती राबवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून लवकरच आता मान्यता देऊन 1 जून पासून किंवा 15 जून पासून खरीप हंगाम 2025 चा पीक विमा भरायला सुरुवात होईल. परंतु गतवर्षीचा जो काही 2024 चा पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर आहे त्या शेतकऱ्यांच्याही खात्यामध्ये लवकरच वाटपाची कार्यवाही विमा कंपन्यांच्या माध्यमातून केली जाईल, असं एक नवीन अपडेट आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर 4000 कोटीपेक्षा जास्त पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेला आहे. अजूनही 700 ते 800 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप बाकी आहे. आणि आता हे वाटप आता कधी होईल हे तर राज्य सरकार राज्य अनुदान दिल्यावरच कळेल. परंतु 25% कोणाला 25%चा पीक विमा मिळाला नसेल तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आणि हा पीक विमा जमा होण्याकरिता तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे ती सुद्धा तुम्ही करून घ्या, असेल तर काही करायची गरज नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.